महाराष्ट्रातील नगरपालिका आणि नगर परिषदा यांचा निकाल पुढे ढकलण्याचा निवडणूक आयोगाने जो प्रयत्न केला तो आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना नाही आवडला. तसंच आमच्या बाबळगावच्या, आमच्या गुजेगावच्या रामा आणि श्याम्याला पण आवडला नाही. गणपती मग त्यामध्ये तो कुरकुरच करत होता, म्हटला हे काय चुकीचंच झालं. कारण या सत्ता सुंदरीच्या म्हणजे विवाहप्रसंगी असं म्हणा तुम्ही, ही सत्ता सुंदरी कोणाला माळ घालते? या स्वयंवरामध्ये अनेक उमेदवार असे नवरदेव हे तयार झाले होते आणि लग्न म्हणजे लग्नाच्यापेक्षा जास्त खर्च प्रत्येक उमेदवार करत होता. म्हणजे नको ती माणसं एकत्र येऊन याच्याशीच हातमिळवणी कर, एकमेकाची तोंड बघत न बघणारी माणसं एकत्र आली. कुणी रात्री काय शपथा घेतल्या, कुणी आपला खिशातला पैसा, आपला बँकेतला पैसा भराभर काढून फटाफट वाटायला सुरुवात केली. लग्नच ते, लग्नामध्ये काय कुठं कुठं खर्च करता येत नाही. जेवणावळ्या कराव्याच लागतात, त्यानंतर मिरवणुका काढाव्याच लागतात, त्यानंतर एक तुमचं गावोगाव जाऊन पदयात्रा कराव्या लागतात, वराती काढाव्या लागतात, त्यानंतर घोडे नाचवावे लागतात. म्हणजे अशा पद्धतीचा सगळा जो खर्च असतो, मांडवाचा खर्च आहे, पिपाण्याचा खर्च आहे, वाजंत्र्याचा खर्च आहे, सगळा खर्चच खर्च. आणि हे खर्च यासाठी होतो काही सत्ता सुंदरी आपल्याला माळ घालील, ही सत्ता सुंदरी आपल्याला माळ घालील. आणि एवढं करून आता ठरलं होतं आज मतदान करणार आणि उद्या 3 तारखेला हे कुणाच्या गळ्यात माळ पडते हे समजणार होतं, परंतु तसं काही घडलंच नाही. ह्या निवडणूक आयोगानं एकदम अजून पुढं 10-12 दिवस फार 21 तारखेपर्यंत हा वाढवला. आणि आमचे जे नवरदेव होते, एक सर्वसाधारण दृष्टिकोनातून नगरसेवक म्हणा, नगरसेवक हिरमुसले हो हिरमुसले, अगदीच हिरमुसले. काय करणार का आता? परत 8 दिवस अजून प्रत्येकाच्या घरात जा, परत सांगा की बाबा आम्हालाच मतं द्या. काही ठिकाणचे मतपेटीत बंद झाले त्यांचं ठीक आहे, परंतु ज्यांच्या काही निवडणुका राहिलेल्या आहेत त्यांची ज्या याचिकामुळं त्या जे प्रभाग राहिलेले आहेत आणि ज्या नगरपालिकांच्या राहिलेल्या आहेत निवडणुका, त्यांची मात्र मोठी दमछाकच व्हायची. कारण ही प्रक्रिया पहिल्यापासूनच राबवणार आहेत. आणि मग असं एक आता जे एकमेकाचं तोंडही बघत नव्हते ते आता मांडीला मांडी लावतात आणि एकमेका शेजारी एक खातही नव्हते ते आता एकाच ताटामध्ये दोघंजण जेवतात. म्हणजे इतकं सख्य आणि इतकं वैर आता निर्माण झालं. आणि यामध्ये कसं, आमदार म्हटला माझ्या बायकोलाच तिकीट द्या, नगरसेवक म्हटला माझ्या पुतणीलाच तिकीट द्या, ते विविध प्रकारचे जे लोक होते ते विविध प्रकारचे लोक प्रत्येकाने आपापल्या घराण्यामध्ये तिकीटं वाटली. कुणी एक आपल्या सुनाला तिकीट दिलं, सासू नगरपालिकेची अध्यक्ष झाली होती. त्यानंतर एक काही ठिकाणी आई नगरसेवकीची तिकीट झाली तर तिनं मुलीला तिकीट दिलं. म्हणजे अशा अनेक प्रकारे भावाने बहिणीला, भाऊ आमदारांनी त्यांनी बहिणीला तिकीट दिलं. म्हणजे अशा पद्धतीच्या अनेक गमती जमती खूप घडलेल्या आहे. आणि पैशाचा तर नुसता महापूरच आला होता. कोण कुठं पैसे लपवीन, कोण गाडीच्या डिकीत ठेवते, कोण घरामध्ये येते, कोण पिशवीत येते, कोण हेलिकॉप्टरने आणतंय, कुठून कुठून. तर असा प्रकार होता. आणि कसे कसे कोणी काय केले, त्यांनी विविध प्रकारचे कपडे शिवले. म्हणजे चंगळ गावामध्ये सगळ्याच लोकांची होती, कोणाची अशी नव्हती नाही. कपडेवाल्यांची होती, दुकानदाराची होती, खेळण्यावाल्याची होती, सगळ्यांचं भलं चाललं होतं, असं काही नव्हतं. पण आता हा प्रकार अजून 10 दिवस पुढं न्यायचा, हा नगरपालिकेच्या ह्या नागपूर खंडपीठाने सांगितलं की बाबा आता तुम्ही हा 21 डिसेंबरला तुमची मतमोजणी होईल आणि तेव्हा निकाल करू, 20 तारखेला मतदान करू राहिलेल्या उर्वरित नगरपालिकाचं. तर आता मुख्य विषयाकडे वळू, तर नेमकं काय झालेलं आहे ते बघा आता. तर मुंबईमध्ये ज्या 246 नगरपालिका आहेत आणि 42 नगरपंचायतीचा आता दुसरा टप्पा काही ठिकाणी होणार आहे. आता काही ठिकाणी 20 डिसेंबरला मतदान होणार आणि 21 डिसेंबरला त्याचा निर्णय लागणार. कारण याला कारणही तसंच झालं, नगरपंचायत आणि नगरपालिकेमधील सदस्यपदावरील उमेदवाराविरोधात न्यायालयात याचिका दाखल आहेत आणि मग त्या प्रभागातील निवडणूक राज्य निवडणूक आयोगाने स्थगित केली. काही ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारा विरोधात याचिका दाखल आहे, तिथं संपूर्ण नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीला स्थगिती देऊन 20 डिसेंबर रोजी मतदान घेतलं जाणार आहे. आता एक कुठं आणि कुठल्या प्रभागामध्ये ते निवडणूक आहे ते एक महाराष्ट्रामधल्या बघा. पुणे 10 जागा, दौंड प्रभाग 9 अ 1 जागा, लोणावळा 5 ब, 10 अ 2 जागा, तळेगाव 2 अ, 7 अ, 7 ब, 8 अ, 8 ब, 10 ब 6 जागा आणि सासवड प्रभाग 11 अ. त्यानंतर साताऱ्याला 3 जागा, कराड प्रभाग 15 ब 1 जागा, मलकापूर 4 अ आणि 8 अ 2 जागा. सांगलीमध्ये 1 जागा, शिराळा प्रभाग क्रमांक 4. सोलापूरला 3 जागा, सांगोला प्रभाग क्रमांक 1 अ, 11 अ 2 जागा, मोहोळ 3 अ 1 जागा. यवतमाळला 6 जागा, दिग्रस प्रभाग 2 ब, 5 ब, 10 ब 3 जागा, पांढरकवडा 8 अ, 11 ब 2 जागा आणि वणी 14 अ 1 जागा. वाशिमला 2 जागा, रिसोड 5 ब आणि 10 अ. गडचिरोलीला 4 जागा, गडचिरोली 1 अ, 4 ब, 11 ब 3 जागा आणि आरमोरीला 10 जागा, प्रभाग 10. त्यानंतर चंद्रपूरला 4 जागा, गडचांदूर प्रभाग ब 1 जागा, मूल 10 ब 1 जागा आणि बल्लारपूर 9 अ 1 जागा आणि वरोरा 7 ब 1 जागा, प्रभाग क्रमांक दिलेले आहेत ते. त्यानंतर गोंदियाला 3 जागा, गोंदिया 3 ब, 11 ब आणि 16 अ प्रभागामधील 3 जागा. भंडाऱ्याला 2 जागा, भंडारा 15 अ, 12 अ. त्यानंतर नागपूरला कोंडाळी प्रभाग 8, 16 2 जागा, कामठीला 10 अ, 11 ब आणि 17 ब 3 जागा, रामटेकला 6 अ 1 जागा आणि नरखेडला 2 ब, 5 ब, 7 अ 3 जागा. त्यानंतर वर्ध्याला प्रभाग 9 ब, 19 ब 2 जागा, हिंगणघाट 5 अ, 5 ब, 9 अ 3 जागा, पुलगावला 2 अ, 5 अ 2 जागा, बुलढाणा 9 जागा, खामगाव प्रभाग क्रमांक 5 अ, 7 अ, 9 ब, 16 ब 4 जागा, शेगावला 4 अ, 4 ब 2 जागा, जळगाव जामोदला प्रभाग 6 अ, 6 ब, 7 ब 3 जागा. त्यानंतर जळगावला 12 जागा, अंमळनेर 1 अ 1 जागा, सावदा 2 ब, 4 ब, 10 ब 3 जागा, यावल 8 ब 1 जागा, वरणगाव 10 अ, 10 क 2 जागा, पाचोरा 11 अ व 12 ब 2 जागा, भुसावळा 4 ब, 5 ब, 11 ब 3 जागा. त्यानंतर नाशिकमध्ये 7 जागा, सिन्नर प्रभाग 2 अ, 4 अ, 5 अ, 10 ब 4 जागा, ओझरला 1 अ, 8 ब 2 जागा आणि चांदवडला प्रभाग क्रमांक 3 1 जागा. अहिल्यानगरला 12 जागा, जामखेड प्रभाग क्रमांक 2 ब, 4 ब 2 जागा, श्रीगोंद्याला 7 ब 1 जागा, राहुरीला 2 अ 1 जागा, संगमनेरला 1 ब, 2 ब, 15 ब 3 जागा, श्रीरामपूरला 3 अ 1 जागा, शेवगाव 1 ब, 5 अ, 12 अ 3 जागा, शिर्डी 6 अ 1 जागा, हिंगोलीला 2 जागा, हिंगोली 5 ब आणि 11 ब, परभणीला 3 जागा, जिंतूर 11 क 1 जागा, पूर्णा 1 ब 10 ब 2 जागा, नांदेडला 3 जागा, भोकर प्रभाग 1 ब 1 जागा, कुंडलवाडी 3 अ 1 जागा, लोहा 5 ब 1 जागा, बीडला 10 जागा, धारूर प्रभाग क्रमांक 10 अ 1 जागा, अंबाजोगाई 1 ब 3 अ 6 अ 6 10 ब 4 जागा, परळीला 9 अ 14 ब 3 अ आणि ब 11 ब असं 5 जागा, धाराशिवला 3 जागा, धाराशिव प्रभाग 2 अ 7 ब आणि 14 ब 3 जागा, छत्रपती संभाजीनगर 8 जागा, वैजापूर प्रभाग क्रमांक 1 अ 2 ब 2 जागा, गंगापूर 4 ब 6 ब 2 जागा, पैठण 3 अ 6 ब 6 3 11 ब 4 जागा आणि ठाण्यामध्ये 7 जागा, बदलापूर प्रभाग क्रमांक 5 8 10 15 17 19 6 जागा, वाडा प्रभाग 12 1 जागा आणि पालघर 1 जागा, पालघर पूर्व प्रभाग 5 ब. तर अशा पद्धतीने या निवडणुका प्रभागामधल्या होणार आहेत, म्हणजे पूर्ण नगराध्यक्षाच्या पद्धतीने. तर आता मागील 15 दिवसापासून पालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती. राजकीय पक्षाच्या उमेदवारांसाठी राज्य पातळी नेत्यांनी जाहीर सभा, रॅली घेतल्या. दुसरीकडं अपक्ष उमेदवारांनी देखील कॉर्नर सभासह जोरदार प्रचार केला. मतदान अवघ्या 2 दिवसावर आलं असताना निवडणूक आयोगाने न्यायालयीन प्रकरणातील जागासाठी सुधारित कार्यक्रम जाहीर केल्याने अनेकांचा हिरमोड झाला. पुन्हा प्रचारावर खर्च, कार्यकर्ते सांभाळणं अशा खर्चांचा भुर्दंड बसणार आहे. नगर परिषदेसाठी एका प्रभागात 2 उमेदवार निवडणूक लढवत असतात. यातील अ किंवा ब ची निवडणूक स्थगित झाली तर मतदानाला 2 डिसेंबर रोजी मतदान केल्यानंतर पुढं ढकललेल्या जागेसाठी 20 डिसेंबरला पुन्हा मतदानाला यावे लागणार आहे आणि मतमोजणी एकाच वेळी. आता 2-3 जिल्ह्याच्या निवडणुका सांगतो. तर पहिल्यांदा पुणे जिल्ह्यातील आळंदी, बारामती, भोर, चाकण, दौंड, फुरसुंगी, उरळी देवाची, इंदापूर, जेजुरी, जुन्नर, लोणावळा, राजगुरुनगर, सासवड, शिरूर, तळेगाव दाभाडे, वडगाव नगर परिषदा, तर देहू, मंचर, माळेगाव नगरपंचायतसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये झाला होता आणि प्रचाराला खूप कमी वेळ मिळाला, परंतु संपूर्ण प्रभाग पिंजून काढण्याचं या लोकांनी केलं होतं. आणि यामध्ये आजी माजी आमदारांची प्रतिष्ठापनाला लागली होती. घरोघरी जाऊन प्रत्येक कधी न वाकणारे अगदी पाठीमध्ये हात जोडून, कोपरापासून हात जोडून नमस्कार करत होते आणि सगळ्या पद्धतीचं म्हणजे प्रत्येक ठिकाणी चुरस आणि धडाका होता. काय काय कोणाकोणी देवदर्शन पाठवलं होते लोकांना, कोणी पैसे वाटप, कोणी काय बादल्या वाटप, कोणी काय काय करत होतो. म्हणजे या सगळ्या नगरपालिकेमध्ये सगळ्या या पद्धतीने हा निवडणूक झालं होतं. तसाच प्रकार या नाशिक जिल्ह्यामध्ये जे 11 नगर परिषद आहेत त्यांच्यासाठी एक हा प्रचार शिगेला पोहोचला होता. इगतपुरी, नांदगाव, भगूर, ओझर, त्र्यंबक, पिंपळगाव बसवंत, मनमाड, येवला, सिन्नर, सटाणा, चांदवड या 11 नगर परिषदेसाठी मतदान होत होतं. आणि या नगराध्यक्षपदासाठी 56 उमेदवार तर सदस्यपदासाठी 280 उमेदवार, 1000पेक्षा जास्त उमेदवार नशीब आजमावत होते. पण आता आज सिन्नर, ओझर, चांदवड या ठिकाणी मात्र निवडणुका स्थगित झालेल्या आहेत आणि तेथे परत निवडणूक अशी होण्याची शक्यता परत होईल असं. म्हणजे एक हा जो प्रकार झालेला आहे तो अतिशय म्हणजे वेगळ्या पद्धतीने झालेला आहे. आणि ज्या राहिलेल्या नगरपालिका आहेत आता ते पहा, म्हणजे संपूर्णच्या संपूर्णच निवडणुका ह्या घ्यायच्या. तर ठाणे जिल्ह्यामध्ये अंबरनाथ, अहिल्यानगरला कोपरगाव, देवळाली प्रवरा, पाथर्डी आणि नेवासा, पुण्यामध्ये बारामती, फुरसुंगी, उरळी कांचन, उरळी देवाची, सोलापूरला अनगर आणि मंगळवेढा, साताऱ्यामध्ये महाबळेश्वर आणि फलटण, छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्री, नांदेड जिल्ह्यामध्ये मुखेड आणि धर्माबाद, लातूरला निलंगा आणि रेणापूर, हिंगोलीला बसमत आणि अमरावतीला अंजनगाव सुर्जी, अकोल्याला बाळापूर, चंद्रपूरला घुग्घुस, वर्धाला देवळी आणि बुलढाण्याला देऊळगाव राजा, वाशिमला वाशिम आणि यवतमाळला यवतमाळ या ठिकाणी पूर्ण म्हणजे निवडणुका होणार आहे. येथे काही प्रभागाचं असं काही नाही, हे संपूर्णपणे निवडणुका होणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये पुन्हा हा जो हे वाजणार आहे बिगुल, तर ह्या लोकांची जी सत्ता सुंदरीला माळ घालण्याची जी कल्पना आहे ती आता लग्नच पुढं ढकललेलं आहे. आणि आता विवाह सोहळा संपूर्णपणे पुनरुच्चार करून म्हणजे वेगळ्या पद्धतीने पुन्हा सुरुवात सुपारी फोडण्यापासूनच होणार आहे. आणि आता यामध्ये किती खर्च होऊ दे रे खर्च, आता किती खर्च होऊ दे रे खर्च, मेटाकुटीला आला तरी आता कर डबल खर्च, असा एकंदरीत जे उमेदवार आहेत, उमेदवार नवरदेव म्हणायचं त्यांना, नगरसेवक नगरसेवक नगरदेव, तर यांच्या पद्धतीमध्ये आता फार मोठीच एक हे लागणार आहे, कसोटीच लागणार आहे. म्हणजे कोण किती पद्धतीमध्ये पुढं पळत होते. कारण यांना एकंदरीत 19 तारखेपर्यंत, 20 तारखेला मतदान आहे, तर 19 तारखेपर्यंत तक धरून हा खर्चाचा जो वराडी वाजंत्रीचा खर्च आहे, मंडपाचा खर्च आहे, त्यानंतर जेवणावळीचा खर्च आहे, त्यानंतर यात्रा पदयात्रा वराडी चा सगळं वराडी भागवायचा जो खर्च आहे, त्यानंतर पदयात्रेचा खर्च आहे, वरातीचा खर्च आहे, रात्र रात्र जागून एकंदरीत दृष्टिकोनातून काय काय करायचं ते देवघेव त्याचा खर्च आहे. हा सगळाच खर्च सांभाळून एकंदरीत ही निवडणुकीचा निकालाकडं वाट बघावं लागणार आहे. आणि ही सत्ता सुंदरी आता नेमकं कोणाला माळ घालते याचा विचार आता 21 तारखेलाच होणार आहे. धन्यवाद. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जे जसं शेअर, लाईक, सबस्क्राईब करा.